नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, एकनाथ शिंदेच्या हातून शिवसेना जाणार का? भाजप शिंदेंना धक्का देण्याच्या तयारीत आहे का? एकनाथ शिंदेच्या वाढलेल्या दिल्ली वाऱ्यांमुळे हे प्रश्न विचारले जात आहेत. शिवसेना फुटली, निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह शिंदेना दिलं. विधानसभा अध्यक्ष rahul narwekar यांनी दिलेल्या आमदार अपात्रतेचा निर्णयही संशयाच्या भोवऱ्यात आला. गेल्या तीन वर्षात महाराष्ट्राने अनेक राजकीय नाट्यमय घडामोडी पाहिल्या. या सगळ्या घडामोडी शिंदेच्या पथ्यावर पडणाऱ्या होत्या, पण आता वारं उलट्या दिशेने वाहतोय की काय असं बोललं जातंय. या चर्चांना सर्वोच्च न्यायालयाची भूमिका कारणीभूत समजली जाते. पण सर्वोच्च न्यायालयाची कोणती भूमिका शिंदेच्या विरोधात जाऊ शकते? निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष कुठे चुकले? जो भाजप शिंदेच्या पाठीशी खंबीरपणे, म्हणजे शिंदेच्या भाषेत सांगायचं झालं तर चट्टान की तरह उभा होता, तोच भाजप आता शिंदेची साथ सोडतोय का? याच मुद्द्यांचा सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या सध्या दिल्ली वाऱ्या सुरू आहेत. त्यांच्या दिल्ली दौऱ्यांमागचं कारण शिवसेना पक्ष, चिन्ह आणि आमदार अपात्रतेचा निवाडा असल्याचं बोललं जातंय. येत्या सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात याबाबतचा निकाल लागण्याची शक्यता जाणकार वर्तवतायत. विशेष म्हणजे या निकालात एकनाथ शिंदेंना धक्का बसू शकतो असे अंदाज अनेक राजकीय विश्लेषक आणि कायदे तज्ज्ञांकडून वर्तवले जात आहेत. त्यामुळे शिंदे सातत्याने अमित शहा किंवा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेत असल्याचं बोललं जातंय. पण या निकालातून एकनाथ शिंदेंना धक्का बसू शकतो असं का म्हटलं जातंय आणि दिल्लीत नेमक्या काय घडामोडी सुरू आहेत ते टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. शिंदेंना धक्का बसण्यामागचं पहिलं कारण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई सांगितलं जातंय. भूषण गवई यांनी सरन्यायाधीश पदाची सूत्र हाती घेतल्यापासून सुप्रीम कोर्टाचा कारभार अत्यंत स्ट्रिक्ट झालाय असं विधान ऍडव्होकेट असीम सरोदे यांनी केलंय. एनडीटीव्ही मराठीशी बोलताना पुढे ते असंही म्हणाले की निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निर्णय देताना संवैधानिक मूल्यांकडे कानाडोळा करून पक्ष आणि चिन्ह शिंदेना दिलं. यावरून uddhav thackeray गटाकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात निवडणूक आयोगाला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण यापूर्वी जेव्हा जेव्हा पक्ष, चिन्ह किंवा अशा प्रकारचे वाद निर्माण झाले तेव्हा ते चिन्ह आणि पक्ष दोन्ही गोष्टी गोठवल्याचा इतिहास आहे. पण या प्रकरणात मात्र आयोगाने चिन्ह आणि पक्ष दोन्ही गोष्टी शिंदेना दिल्यात. अशा प्रकरणात पक्षाचं चिन्ह कुणाला द्यायचं याचा सर्वस्वी निर्णय निवडणूक आयोग घेऊ शकतो. कायद्यानुसार तो निवडणूक आयोगाचा अधिकारच आहे. पण निवडणूक आयोग एखाद्या पक्षाची मालकी थेट एखाद्या गटाला देऊ शकत नाही. म्हणून अशा परिस्थितीत जर सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचा निकाल पलटवला तर शिंदेंना याचा फटका बसू शकतो असं बोललं जातंय.
याचं दुसरं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने तेलंगणाच्या बाबतीत तिथल्या विधानसभा अध्यक्षांना दिलेले निर्देश. तेलंगणामध्ये दोन हजार एकोणीस साली टी आर एस सरकारने काँग्रेसचे बारा आमदार फोडले, त्यांना आपल्यासोबत सत्तेत सामील करून घेतलं. याही प्रकरणात आमदार अपात्रतेचा निर्णय घेण्याची जबाबदारी तिथल्या विधानसभा अध्यक्षांवर होती, पण त्या अध्यक्षांनीही राहुल नार्वेकरांप्रमाणे निकाल देण्यास उशीर केला. याच पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने त्या प्रकरणात निर्णय देताना स्पष्ट केलं, आमदार अपात्रतेच्या बाबतीतला निर्णय विधानसभा अध्यक्षांनी तीन महिन्याच्या आत देणं अपेक्षित आहे. यासोबतच काही महत्त्वाची निरीक्षणही नोंदवली. राज्यघटनेतील टेन्थ शेड्यूल हा फक्त प्रदर्शनासाठी नाही, त्या अंतर्गत योग्य आणि वेळेवर निर्णय झाले पाहिजे. भारतीय राज्यघटनेला अपेक्षित तशाच प्रक्रिया पार पडल्या पाहिजेत, असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलं. म्हणजे कोणत्याही सरकारला किंवा पक्षाला अनुकूल असा निर्णय देणं हे संवैधानिक मूल्यांचं उल्लंघन ठरतं. न्यायालयाच्या याच निरीक्षणावरून महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षात फासे पलटणार का अशा चर्चांना जोरदार उधाण आलंय. यातलं तिसरं आणि मुख्य कारण शिंदेंची भाजपसाठीची संपलेली उपयुक्तता सांगितली जाते. भाजपच्या निवडणुकीच्या आधी भाजपने शिंदेंना आपल्या सोबत घेतलं. केंद्रातील सत्तेचा वापर करत शिंदेंच्या बाजूने किंवा त्यांना अनुकूल अशा सर्व गोष्टी घडवून आणल्यात. मग ते निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत असलेले पक्षाच्या संदर्भातील निर्णय असो किंवा मग विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांच्या नियंत्रणात असलेला आमदार अपात्रतेचा निर्णय, भाजपने या सर्व निर्णयांमध्ये सत्तेचा आणि पॉवरचा वापर केला असे आरोप विरोधी पक्षांनी सातत्याने केले. पण आता परिस्थिती खूप वेगळी आहे. भाजपला शिंदेंची फारशी गरज नाही. त्यातल्या त्यात शिंदे आणि भाजप यांच्यात काहीच आलबेल नाही. सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही भाजपला शिंदे नकोसे झालेत. म्हणून भाजपचे दिल्लीतील नेते शिंदेंना पूरक निर्णय देण्यासाठी प्रयत्न करतील असं चित्र सध्या तरी दिसत नाहीये, असंही अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. एकंदरीत काय तर शिंदे आधी उपमुख्यमंत्री पदासाठी दिल्ली दरबारी जात होते, तर आता स्वतःचा पक्ष वाचवण्यासाठी जात आहेत असं बोललं जातंय. वरील सर्व शक्यता जर का खऱ्या ठरल्यास, सर्व निर्णय शिंदेच्या विरोधात आले तर मात्र शिंदेंना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल. अशा वेळी शिंदेंना नवीन पक्ष स्थापन करावा लागेल किंवा त्यांना थेट भाजपमध्ये जावं लागेल आणि हीच भाजपच्या वरिष्ठांची इच्छा आहे, अशी कुजबूज दिल्लीच्या राजकीय वर्तुळात असल्याचं वरिष्ठ पत्रकार सांगतात. बाकी तुम्हाला काय वाटतं, शिवसेना शिंदेकडे कायम राहील की ठाकरेंकडे जाईल? शिंदे भाजपमध्ये जातील का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.